घर सोडून जाई नाही, मजा तर घे ब्लॉग बघून. सर्व चाय गरम. कोंबडा डुलतय ग, कोंबडा डुलतय ग. चुमडी एकाला ते घेऊन द्या. सो हे मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे पालखीच्या Day 2 मध्ये. तर आता सध्या आम्ही उठलोय, म्हणजे मी आंघोळ गेले, अर्धे आंघोळ करून झोपलेत आणि अर्धे असे जागे आहेत, मोबाईलमध्ये बोटा घालतात. तर सर्वांना दाखवतो तुम्हाला बघा. सो खूप मजा येते. हा अनुभव खरं सांगतो मित्रांनो, तुम्ही पुढच्या वर्षी नक्की या. आंघोळ धुवून काय गोंधळ बिंदल काय मजा येते. तर ताई एकवीरेचं पहिले दर्शन घेऊन नंतर तुम्हाला सर्व दाखवू. चला पहिले इकडचं बघा, झोपलेत अजून. आता नाही का पत्त्या पण नाही. लोक 3 वाजता उठून आंघोळ धुवायला लागली आणि अजून झोपत्यात. हे असं असतात ना, ते आंघोळ धुवून झोपतात, त्यांना माहिती आहे ताप नको म्हणतात. बघा ना, आता काय तर पत्त्याच नाही, होईल होईल तर जाईल, काय त्या काय टेन्शन नाही. चला इकडचं बाय, आता आंघोळीच्या इकडचं दृश्य दाखवतो. व कशी आंघोळीचा कार्यक्रम चालू आहे इकडे. कोपऱ्यात कोपऱ्यात आंघोळ धुवायला लागलाय. आता काय करू शकत नाही ना. अयो, पाण्यासाठी हा गोंधळ, गरम पाणी त्या साईडला लगेच धुवायला, आंघोळ धुवायला गरम पाणी किती भांडायला बघा ना. ते चुमडी खाला नाही चुमडी, आता गरम पाण्याची चुमडी झाले. ए, लवकर उठत जा, लवकर, घरी पण नाही ना आता पण आळशी झालं. हा सवय. ते बघा चुमडी एकाला ते घेऊन द्या. ए काय झालं रे? ए. आयला बघा, ये चुमडीचे त्या घालतो त्या घालतो या काय घालतो घेऊ द्या. हे अशीच मजा राहील दरवर्षी. त्यांना आंघोळ धुवू द्या गपच्या गप, आपण निघू ना गपच्या गप. अरे आंघोळ धुवून घ्या ना, आंघोळ धुवून घ्या. मित्रांनो, लाईट गेलती ना, म्हणजे लाईट बंद केलती तेव्हा बघायला नसेल भेटले. आता बघा सगळे रेडी होतात आणि अर्धे आंघोळ धुवून झोपलेत परत. म्हणजे पण नंतर ताप नको, तर तोंड बिंड वगैरे धुला उठला की काम 25. पहाटे उठूनच लगेच चार्जिंग लावून लावायची सोय झालेली आहे आणि पोरं पण लगेच ते तुटून पडले, म्हणजे लावायच लागतं, चार्जिंग इम्पॉर्टंट आहे फोनला. आपण लावून घेऊ. मित्रांनो, आता सर्व उठलेले असते असते, त्यामुळे सर्व आता फोटोशूट याच्यामध्ये बिझी आहेत आणि आपली चार्जरचा सॉकेट पूर्ण भरलेले आहेत. आणि अजून मी तर अजून तयारी पण नाही केली, आवाज पण गेलाय. तर सध्या तरी आता चहाची सोय होईल, तोपर्यंत आपण वाट पाहूया, आपलं चार्जिंग करूया. आणि आईच्या गावात चाललो बाई, घरी चाललो मी घरी. थांब मी घरी चाललो.
सो गाईस, तो आम्ही घरी चाललो आहे. बघा, सकाळी सकाळी आमची मॉर्निंग झाली आहे ना.
थांब, काय दिसत.
एकवीराईच्या दर्शनाला आलो, एकवीराच्या आईच्या दर्शनाला आलं म्हणून आमच्या तोंडाला जरासं कुलूप आहे, नाही तर आमच्या शिव्यांचं नुसतं कांडण्याचं सगळं सगळं.
चाललोय आता दर्शनाला आलोय. आता आपण आपल्या बॅगी लटकवू, कारण की आता जागा नाही तर कधीच नाही. तर पोर आधीच येऊन बसल्यात.
पटकन पटकन ला, पटकन ला.
आईला आधीच तयारी करायला घेतले, बॅगी जागा चिमटून ठेवायला घेतले, तर बॅगी इथे तुरवायला लागतात. बेकार रे पोरा.
याने मोठा बोजा घेऊन आलाय मित्रांनो. हे बघा, सातगावची बोजा घेऊन आलाय तो एकदाच.
मित्रांनो, आता माऊलीच्या पालखीची तयारी करायला घेतली, म्हणजे काय हार वगैरे नवीन घालायला घेतले. बाकी काय नाही, बाकी काय सर्व चाय गरम. काका म्हणजे ऐकत. तर मित्रांनो, चाय झालेली आहे आणि हे पाणी इकडे सगळं आलेलं आहे. चला, चाय गरम, चाय गरम, चाय गरम. ए घ्या ना लाईनीत यार, काय एवढ्या आलबटपणा. लाईनीत घ्या, लाईनीत घ्या. हा चाय. मित्रांनो, आता आरती चालू झालेली आहे, तर आरतीमध्ये सहभागी होऊया. आरतीमध्ये फोटोशूट नंतर करू, मरू दे फोटोशूट. पहिले आई एकविरेचं आरतीचं, नंतर बाकी काय. मित्रांनो, फास्ट फास्ट आलो आणि आता आलो पालखीजवळ. आणि हे गेलेले कुठे रूमवरती आले ते पण, तर अर्धे राहिलेत. तर पहिले मी थोडी वेळ चप्पल बघत जातो, मी दिसली तर, आणखी मला चप्पल लागते, कारण की खूप चालायला प्रॉब्लेम होतो पहिल्या वर्षी म्हणून. तर पालखीजवळ आलेले, पुन्हा एकदा पालखीचे दर्शन घेतो. आई माऊलीचा उदो उदो. आणि जाऊया पुढे. जाऊया.
एकविरा भक्ताला विनंती, पालखीला खांदा लावायचा आहे. जसा पुढे लावताय तसं पाठीमागे लावा.
हा हा, आई माऊलीचा उदो उदो.
आणि रील्स वाल्यांनो, आता जरा रील्सला जोर मारा.
रील्सला जोर मारू.
सर्व पदयात्री पाठवा, सर्व पदयात्री पाठवा.
10K झालं पाहिजे, 10K पुढच्या वर्षी.
भाई, व्हायरल झाले पाहिजे आपण.
हा बरोबर आहे.
सर्व पदयात्रींना विनंती आहे, पाठवा. व्हिडिओ चांगली झाली, कारण की आपले फॉलोअर्स वाढले पाहिजेत.
बघूया.
आता काल 4000 झाले इन्स्टाला.
हा 10,000 झालं पाहिजे.
तुम्ही टॅग आणि फॉलो द्या, तुम्ही पण दिसाल तिकडे.
आई माऊलीचा
बघा, जेवढे महिला पदयात्री आहेत त्यांनी पालखीला खांदा लावा.
उदो उदो.
ताई, तुम्ही कालपासून पालखीला खांदा नाही लावत. जेवढे महिला पदयात्री आहेत त्यांनी पालखीला खांदा लावा.
कुणाल कुणाल आणि रोशन, जेवढे महिला पाठीवरती आहेत त्यांना पालखीला खांदा लावायला सांगा, कारण कालपासून कोण खांदा.
आई मधी मानान आकाशात मधी.
हे एकविराई तुझे नावान दर्यान तरतै नाव, एकविराई तुझे नावान दर्यान तरतै नाव. नेरळ गावाची मानाची पालखी घेऊन चाललाय सारा गाव. नेरळ
चालते खंडाले घाटात.
नेरळ गावाची मानाची पालखी निघाली कारले डोंगरा.
व्यवस्थित बघा जरा, रस्ता छोटा आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर यांच्या पुढे जेवढे गेले ना त्यांनी दादा पाठीमागे या. हे बघा.
सोड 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 सोड, असं करू नका रे यार. मित्रांनो, घाट चढायला खूप दम लागतो, थंडीत घाम फुटला, विचार करा. तर आता शिंगरोबा देवाचं मंदिर आलेलं आहे, तिथे जरा बघूया थांबतो का डीजे. जिथे डीजे थांबला तर तिथे डान्स करू. गुडघा आहे ना गुडघा, तो बोलतो नको चालू नको चालू बाबा, मी मेलोय तरी पण चालू. आई माऊलीचा उदो उदो जोश येतो असं नाव घेतलं का. फुल हवा पण मस्त आहे, फुल एक्सपिरियन्स वाजता. तुम्ही येता का गाणे गाल्याची वाट. शिंगरोबा देवाचं दर्शन घेऊया आपण. मित्रांनो, सगळीच मागे पुढे चालते, तर आता सर्व एकत्र आलेले आहेत आणि इथं थांबवलेलं तेव्हा त्यासाठी. आणि इकडून हा ड्रोन सोडला गेलाय आणि ड्रोन इकडे आहे आणि तिकडे ड्रोनचं दृश्य पण बघायला भेटेल तुम्हाला लाईव्हला tenniscricket.in वरती. आणि आपली पब्लिक आता फील करते. आवा आवा या, आवाज भारी आहे तुझा, गेलाय तुझा. तर रील्स काढण्यासाठी कॅमेरामॅन सज्ज आहेत सगळं. आई माऊलीचा उदो उदो. तर सगळ्याच रील्स व्हायरल केल्या पाहिजेत. पुढच्या वेळेस 10K झालं पाहिजे पुढच्या पालखीला. सपोर्ट करा सगळे आणि जाऊया.
वाघजाई मंदिर ग्रामस्थांचे आभार. हा मंदिर आहे. तर अजून एक पालखी आहे तिथे पोहोचलेली आहे. वाघजाई देवी देवस्थान खंडाळा तिथे पोहोचलेलो आपण. आणि दुसरी पालखी होऊ शकता. दम पण लागले, पहिले नाश्ता करूया आपण, नंतर बोलूया जास्त काही. चला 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 चला, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या,
आम्हाला पण घ्या इकडं. चला चलो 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 चलो, डबल घे ना जरा.
चला चला चला.
जाडच टाक, जाडच.
काय बोलतो? तर मित्रांनो नाश्त्याची म्हणजे भाकरीची सोय झालेली आहे.
हा,
मटकी आणि भाकर.
मटकी आणि भाकर.
कशी आहे पण? तर खाऊन घेतो. त्या भूक लागलेली आहे, आपली पंगत बसलेली आहे बघ कशी ग्रुप ग्रुपने बसलेली आहे. इकडे वाटणी चालू आहे बघा. आणि इकडे पाण्याची सोय आहे पिण्यासाठी. टेस्ट आहे. तर जेवून घेऊ पहिले, म्हणजे खाऊन घेऊ, नाश्ता करून घेऊ. तर उन्हात बसलात का टेन्शन नाही आहे ना, मस्तपैकी दबा के खाओ जाओ. आणि हे बघा ना चहा, बघा चहा कप भरून नाही ग्लास भरून चहा घेतलाय. घरी घरी घोटभर पण चहा घेत नाही, थोडासा घेत्यात आणि जात्यात. आता बघा वाघेश्वरी आईच्या मंदिरात आलेलो आहे, दर्शन वगैरे घेऊ. आपली पालखी पण इथंच आहे, बघू शकता. नेरळ गावाची मानाची पालखी. आणि आज दर्शन पण घेऊया. तर बघू शकता, दर्शन घ्या तुम्ही पण. तर मित्रांनो वाघेश्वर आईचं दर्शन घेतलं आणि आता चाललो आपण आई आपल्या आई माऊलीच्या दर्शनाला कारल्याला. तर तुम्हाला माहिती आहे, तर पालखी निघालेली आहे. तर पब्लिक अर्धी थांबलेली आहे, अर्धी पालखीच्या बरोबर अर्धी डीजे बरोबर गेलेली आहे. तर आपण जाऊया. तर नाश्ता झाला मस्तपैकी. आता नाश्ता वगैरे झालाय, मस्त पोट भरलेलं आहे. तर डान्सला जोर देऊया आणि चला.
आरतीचं ताट वगैरे घेऊन ये, हार घेतलाय ना.
सगळ्यांच्या पांढऱ्या डोब्यावरती आल्या <laughs> सकाळपासून. हे काल रात्री इकडे तिकडे पाडलेल्या भेटत पण होत्या ना कोणाला. आता सगळ्यांच्या टोपेवरती आल्यात आणि पालखी मस्त चाललेली आहे टाटामाटात. तर ज्या मजाच येते मित्रांनो, फक्त पायावरती पायांची काळजी घ्या, बाकी काय नाही विषय.
आपण प्रत्येक वेळी पालखीच्या पुढे चालत होतो, आता मागे चालतोय, कारण की पब्लिक आता पुढे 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 करत नाही. आता सगळ्यांचे हाऊस फुल झाले, जसं की आम्ही तिघ, आम्ही पुढे असतो सर्वांच्या, मग आता नाही, पाय गेलेत, मजा पण आली. चला, नवीन काहीतरी अनुभव भेटला. तुम्हाला बघायचा तर तुम्ही या.
जाम बेकार पाहिजे तो, जाम बेकार.
बेकार, पण मजा कशी येते. ए!
लागलाय वाटेला वल्लाचा घाट, धुक्यानं भरलाय खंडाला घाट. शिरोबा देवाचा पाहून थाट, धरली भक्तांनी गाण्याची वाट.
पब्लिक, बघूया काय आहे इथं. अरे भाई, जुनी पुराणी कार आहे. कुठली कार आहे रे? नाही चालत गाडी. अरे गाडी बघायला आले सगळी. पोपट झाला गाडी, जाऊन दे. भाई जोडी.
लॉक बनव बिंदास, सामान लॉक मध्ये घे तू.
हा गोरा नितीनची नवीन खरेदी.
नितीनची नवीन खरेदी बघा.
ए कुण केलं नाही यश आणलंय वडून साऱ्या संकटाशी असल.
वरून साऱ्या संकटाशी असं लढू.
कितीला खरेदी? ए कितीला खरेदी केली?
ओ कितीला आहे वाटलं दादा? आता ते का चार ते पुरा आलाय, पुरा आलाय.
बैल आहे काय? हा 15 दाते बोलतो.
एकीला दादा दादा बघा, नवीन खरेदी चाकणवरून केली आहे त्यांनी.
हा.
किरण, गाडी जास्त जोरात नको येऊ. हे बघा, राईट साईडला जाऊ नका. लोणावळा पोलीस स्टेशन आपल्याला सहकार्य करतंय दादा, पोलीस प्रशासन सहकार्य करतंय आपल्याला.
इथे थंड्याची सोय केलेली आहे, तर थंड घेतलंय मी आणि इकडे बसलेच सगळी. मस्तपैकी सावली आहे. तर बघूया आता पालखी पण आलेली इकडे. आणि बघ तर मित्रांनो, बघितला असेल टोल नाका हा, तर टोल नाका आता क्रॉस केलाय. थोड्याच वेळात आपलं मठ येईल, आता एनर्जी येईल, पण पाय मात्र सुधारणार नाही थोड्या वेळात. जोपर्यंत आराम भेटत नाही तोपर्यंत पाय काय ठीक होणार नाही. पण तरी पण चालतोय लंगत लंगत. आणि काय झालं माहिती आहे का, ते थोडासा माझा तो एक गुडघा आहे त्या साईडला, तो हाडूक असतो ना, तो दुखतो. तो दुखायला लागला तर मग डान्स कमी होतो, माझा सगळा जल्लोषच कमी होतो, मीच गप होतो डायरेक्ट. म्हणून आता गप पायी पायी चाललोय. तर पुढे आपले मठ येईल, ते जेवायला जाऊ मस्तपैकी. आपली पब्लिक आता इकडे अर्धी तिकडे अर्धी, कारण की एनर्जी फुल डाऊन झाली सगळ्यांची या उन्हात. तर आई माऊलीचा उदो उदो. चला जाऊया पुन्हा एकदा नवीन जोशात मठाकडे.
आम्ही संत तुकाराम महाराजांचं मठ आहे तिथं पोहोचलेलं आहे, बघू शकता. दर्शन घेतलं, तुम्ही पण घ्या. आणि आपली पब्लिकने आता झिमटलेली जागा झोपण्यासाठी सर्व, आणि जेवणाची सोय सुरू नाही झाली, होईल थोड्याच वेळात. आणि तीन चार पालख्या आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या पालख्यांचं पब्लिक आहे. तर आपण चार्जिंगला पहिले बघूया कुठे जागा. तर मित्रांनो, तर जेवायची सोय झालेली आहे. मी एक झोप काढून आलेलो आहे, तर लाईनीत राहिलेलो आहे, सगळे इथे बसलेले आहेत. आता काय करतो, आवाज गेलो, झोप काढली ना आवाज जातो. तर लाईन खूप मोठी आहे, राहू आपण लाईनीत. चला. तर मित्रांनो बघा, एकाचा घोटा दुखतो, एकाचा गुडघा दुखतो, काय हायटेक चोलतात, या चोलतात, काय चोलतात, काय बोलूच नका. आणि इथं ना हे चार्जरचा पॉईंट एक पण नाही ना रिकामा. भांडणं होतं ना, ह्यो लावतो तो लावतो. आताच माझी नाही याची झाली, याला माझी चार्जर मागे पण देत नाही. बसला आता बघू, थोडा हायटेक घेऊ आपण, लावू. एक तुम्हाला एक एक नमुना दाखवतो बघा कसं चालतं ते. बघा तो बघा आणि आम्ही बघा. तर असते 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 चालत. आई लक्ष असू दे भक्तांवर, भक्त जाम लागत चाललेत. जसं तुझी पायरी चढायला घेईल, सर्वांचं दुखणं बंद कर माऊले. कसं चालतं बघ, लंगत लंगत. मित्रांनो, मंदिरात दर्शन घेतलं आणि आईचं भक्त कसं डोलतायत बघा.
रोहन दादा मिसाळ. लगेच रोहन. रोहन मिसाळ, इथे यायचं.
तर आई माऊले लक्ष असू दे,
रोहन मिसाळ.
वाट लागणारच ना. बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघू शकता शेता शेतातून रस्ता आहे. तर मी फर्स्ट टाइम आलो म्हणून. तर सचिन भाईची हालत बघा, कसा कोंबडा डुलतय ग, कोंबडा डुलतय ग, आई तुझ्या चरणाशी येतोय ग. तर असं असं करत इकडे इकडे करून हा डोंगर आहे, तिकडे जायचे. सो आपण जाऊया. पालखी आपली मागे आहे, आपण मात्र पुढे डोलत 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 चाललोय. चला. श्री आई एकविरा पायथा मंदिर मस्त इथं पोहोचलोय, दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आतमध्ये गेलो, तुम्हाला नाही दाखवलं. माझी बघू शकता इकडे पालखी आहे, ती झाल्यानंतर आपली पालखी आली, धुडगूस करू ना बाबा. मात्र आपली पालखी आलेली आहे आणि आपली पब्लिक सगळीकडे आपलेच टी शर्ट चमकते आता तरी, वरती खाली पायथा मंदिरावरती. तर चला आतमध्ये जाऊया. आता जोश बघा, आता जोश बघा.
I low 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 I low. Full public आता बघा ना कधी जमेल. पालखी आलेली आता. आम्ही बसलेलो व्हिडिओ शूट करण्यासाठी तुमच्यासाठी, जे नाही आले त्यांच्यासाठी हा का. तर बघू शकता किती पब्लिक आहे.
काय तुम्ही तर कधी पालखी बघितली नाही, याला बोलतोय आमची पालखी.
हा कसं आहे हा.
तुम्हाला तर काय घरी सुटत नाही.
तर तुम्ही काय घरी घर सोडून जाई नाही, मजा तर घ्या ब्लॉग बघून. आई माऊलीचा उदो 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 उदो. आई माऊलीचा उदो उदो, माझे एकविरेचा उदो उदो, आई माऊली उदो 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 उदो. I low. Gate खोललेलं आहे आणि आता चालेल फक्त, आणि आपली पालखी पण चालले.
मित्रांनो, बघू शकता आरती चालू आहे आणि अंगात पण आलाय आणि मुखवटा गेला देवीच्या चरणी आणि आता पालखी जाईल आपली. बघू शकता आपली पब्लिक आणि आरतीचा एन्जॉयमेंट घेऊया. आम्ही पण आरतीचा एन्जॉयमेंट घेतोय, तर तुम्ही पण आरती बोला आमच्यासोबत. तर बघू शकता. I love, I love, I love, I love, I love, उदो उदो. आई माऊलीचं दर्शन. म्हणजे बाय आतमध्ये ना व्हिडिओ काढायला मनाई आहे. बघूया, दर्शन घ्यायला पण मग जाऊया आपण. तर मित्रांनो, रूम घेतला आम्ही, फ्रेश वगैरे झालो, तुम्हाला माहिती आहे, कारण की तिकडे खूप गचडी गचडी झाली ना, मग काय करायला भेटत नाही. तर रूमवरती आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, एक झोप पण काढली आणि आता पोरांची तयारी चालू आहे. आणि बघू शकता तयारी झाली की मग आपण परत आपण जाऊया तिकडे, बघूया कसं हॉलवरती. आणि हे बघा, तर मित्रांनो, जेवणाची सोय बघू शकता झालेली आहे. कधी झाले आपले आंघोळ करताना फ्रेश होताना टाइम झाला, तर जेवण घेऊ पहिले, नंतर डान्स करायला जाऊ.
मागे घेण्या आग्र्यांच्या दोस्ती केली तर जीव देईन, गद्दारी केली तर जीव देईन. दोस्ती केली तर जीव देईन, गद्दारी केली तर जीव देईन.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दुसरा डे पण संपलेला आहे. तर डे संपता संपता फक्त काय झालं माहिती आहे का, एक जरा लोचा झाला, आमच्या मित्राचा मोबाईल पडला. सो भक्तांनी असं करायला म्हणजे कोणी माहीत नाही कोणी घेतला, तर द्यायला पाहिजे होता, डान्स करता करता पडला. तर ते तिकडेच आहेत, येतील ते. तर मस्त वाटला हा ब्लॉग ना तुम्हाला? तर मला तर खूपच आवडला हा ब्लॉग करतानीच. तुम्हाला पण खूपच आवडला असेल ब्लॉग, आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता झोपूया आपल्या रूमवरती, ते आहेत तिकडे हॉलवरती, डान्स करून आलो आपण. चला, कार्यक्रम संपला आहे तिकडचा.